श्रीमद भागवत महापुराणम स्कन्ध तिसरा अध्याय बावीसावा देवहूतीबरोबर कर्दम प्रजापतीचा विवाह. मैत्रेय म्हणाले, अशा प्रकारे जेव्हा कर्दमांनी मनूच्या संपूर्ण गुणाचे आणि कर्माच्या श्रेष्ठतेचे वर्णन केले, तेव्हा तो काहीसे संकोचून निवृत्तिपरायण मुनीला म्हणाला. मनु म्हणाला, देवमूर्ती भगवान ब्रह्मदेवांनी आपल्या वेदमय रूपाचे रक्षण करण्यासाठी तप, विद्या आणि योगसंपन्न तसेच विषयांमध्ये अनासक्त अशा तुम्हा ब्राह्मणांना आपल्या मुखापासून प्रगट केले आहे. नंतर हजारो चरण असलेल्या त्या विराट पुरुषाचे सर्वांचे रक्षण करण्यासाठीच आपल्या हजारो भुजांपासून आम्हा क्षत्रियांना उत्पन्न केले आहे. अशा प्रकारे ब्राह्मण त्यांचे हृदय आणि क्षत्रिय शरीर म्हणविले जाते. म्हणून एकच शरीरराशी संबंधित असल्याकारणाने स्वतःचे आणि एक दुसऱ्याचे संरक्षण करणाऱ्या त्या ब्राह्मण आणि क्षत्रियांचे वास्तविक श्रीहरीच रक्षण करतात. ते सर्व कार्यांचे कारणरूप असूनही वास्तविक पाहता निर्विकार आहेत. आपल्या केवळ दर्शनानेच माझे सर्व संदेह दूर झाले आहेत. कारण आपण माझ्या प्रशंसेच्या निमित्ताने प्रजापालन करण्याची इच्छा ठेवल्याच्या राजाच्या धर्माचे मोठ्या प्रेमाने निरूपण केले आहे. ज्यांनी आपली इंद्रिये जिंकलेली नाहीत अशांना आपले दर्शन अत्यंत दुर्लभ आहे. माझे मोठे भाग्य आहे, मला आपले दर्शन झाले आणि मी आपल्याला आपल्या चरणाची पवित्र धूळ आपल्या मस्तकी ठेवू शकलो. मला माझा भाग्योदय झाला. म्हणून आपण मला राजधर्माचा उपदेश देऊन माझ्यावर मोठीच कृपा केली आणि मी सुद्धा माझे प्रारब्ध उजाडल्यामुळेच आपली पवित्र वाणी एकाग्रतेने ऐकली. हे मुनी, या कन्येच्या स्नेहामुळे माझे चित्त फार चिंताग्रस्त झाले आहे. म्हणून नम्र अशा माझी ही प्रार्थना आपण कृपया ऐकावी. प्रियव्रत आणि उत्तानपादाची बहीण असलेली माझी ही कन्या वय, शील आणि गुण यांनी संपन्न असा पती मिळवण्याची इच्छा करीत आहे. जेव्हा हिने नारदाच्या मुखातून आपली शील, विद्या, रूप, वय आणि गुणांचे वर्णन ऐकले, तेव्हापासून तिने आपल्याला पती म्हणून वरण्याचा निश्चय केला आहे. हे द्विजवर, मी मोठ्या श्रद्धेने आपल्याला ही कन्या अर्पण करीत आहे. आपण हिचा स्वीकार करावा. गृहस्थाला उचित अशी सर्व कर्म करण्याची सर्व दृष्टींनी आपल्याला योग्य आहे. भोग स्वतःहून प्राप्त होईल यांची अवहेलना करणे विरक्त पुरुषालासुद्धा योग्य नाही. तर मग विषयासक्तांबद्दल काय सांगावे? जो पुरुष स्वतः प्राप्त झालेल्या भोगाचा आदर करीत नाही आणि एखाद्या कंजूस मनुष्यापुढे हात पसरतो, त्याचे सर्व दूर पसरलेले यशही नाहीसे होते आणि दुसऱ्यांनी तिरस्कार केल्याने त्याचा मानभंग होतो. हे विद्वान, मी असे सांगितले आहे की आपण विवाह करण्यासाठी उत्सुक आहात, म्हणून ठराविक काळापुरते ब्रह्मचर्य पाळण्याचा आपण या कन्येचा स्वीकार करावा. मी हिला आपल्याला अर्पण करीत आहे. कर्दम मुनी म्हणाले, ठीक आहे. विवाह करण्याची माझी इच्छा आहे आणि आपल्या कन्येचा अजून कोणाशी वाङ्निश्चय झालेला नाही. म्हणून आम्हा दोघांचा सर्वश्रेष्ठ असा बाह्यविधीने विवाह होणे उचित ठरेल. हे राजन, तुझ्या या मुलीचा वेदोक्त विवाह विधीमध्ये प्रसिद्ध असलेला संतान उत्पन्न रूप मनोरथ पूर्ण होईल. जी आपल्या अंगकांतीने शोभा देणाऱ्या अहंकारांनाही तुच्छ करीत आहे, अशा आपल्या कन्येचा कोण आदर करणार नाही? ही कन्या एक दिवस आपल्या महालाच्या गच्चीवर खेळत होती. चेंडूच्या मागे मागे पळताना तिचे डोळे चंचल होत होते आणि पायातील नूपुर मधुर झंकार करीत होते. त्याच वेळी हिला पाहून विश्वावसू गंधर्व मोहाने बेशुद्ध होऊन आपल्या विमानातून खाली पडला होता. तीच याच वेळी येथे स्वतः येऊन विनीत करीत आहे. अशा स्थितीत कोणता शहाणा पुरुष हिचा स्वीकार करणार नाही? ही तर साक्षात महाराज श्री स्वयंभुव मनूची कन्या आणि उत्तानपादाची प्रिय बहीण आहे. तसेच सुंदर स्त्रियांमध्ये ही रत्न आणि ज्यांनी कधीही श्री लक्ष्मी लक्ष्मीच्या चरणांची उपासना केलेली नाही, त्यांना तर हिचे दर्शनसुद्धा होऊ शकणार नाही. म्हणून मी ह्या आपल्या साध्वी कन्येचे अवश्य स्वीकार करीन, परंतु एका अटीवर. जोपर्यंत हिला संतान होणार नाही, तोपर्यंत गृहस्थाश्रमानुसार मी हिच्यासोबत राहीन. त्यानंतर मात्र भगवंतांनी सांगितलेल्या संन्यासप्रधान हिंसारहित शमदमादी धर्मांना प्राधान्य देईल. ज्यापासून या वैचित्र्यपूर्ण जगाची उत्पत्ती झाली आहे, त्याच्यामध्ये हे तीन होते आणि ज्यांच्या आश्रयाने हे स्थित आहे ते प्रजापतीचेही पती असलेले भगवान श्री अनंत मला श्रेष्ठ प्रमाण आहेत. मैत्रेय म्हणाले, धनुर्धर विदुरा, कर्दम मुनी केवळ एवढेच बोलू शकले. नंतर ते हृदयात भगवान कमलनाभाचे ध्यान करीत स्तब्ध झाले. त्यावेळी त्यांच्या मंद हास्ययुक्त मुखकमलाला पाहून देवहूतीचे चित्त त्यांच्यावर लुब्ध झाले. मनूने महाराणी शतरूपा आणि राजकुमारीची स्पष्ट अनुमती जाणून अनेक गुणांनी संपन्न असलेल्या कर्दमांना त्यांच्यासारखीच गुणवती कन्या आनंदाने प्रदान केली. यावेळी महाराणी शतरूपेने सुद्धा कन्या आणि जावई यांना मोठ्या प्रेमाने पुष्कळशी बहुमोल वस्त्र, अलंकार आणि गृहस्थाश्रमाला उचित असे साहित्य दिले. अशा प्रकारे सुयोग्य वराला आपली कन्या देऊन महाराज मनु निश्चिंत झाला. निरोप घेताच तिचा वियोग सहन न होऊन उत्कंठेने चित्त व्याकुळ झाल्यामुळे कवटाळून मुलीबाळे म्हणत ते रडू लागले. तेव्हा त्यांच्या नेत्रातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि त्या अश्रूंनी त्याने देवहूतीची सारी वेणी भिजवली. नंतर कर्दमाला निरोप घेऊन त्याच्या अनुमतीने तो राणी परिवारासह रथावर बसून ऋषिकुलांनी सेवन केलेल्या सरस्वती नदीच्या नदीच्या दोन्ही तीरावरील शांत मुनींच्या आश्रमाची शोभा पाहत आपल्या राजधानीला परतला. आपले महाराज येत आहेत हे जाणून ब्रह्मावर्तातील प्रजा अत्यंत आनंदित होऊन स्तुती, गाणी आणि मंगलवाद्यासह स्वागत करण्यासाठी सामोरी आली. सर्व वैभवाने संपन्न असणारी महिष्मती नगरी मनूची राजधानी होती. पृथ्वीवर रसातळातून वर आल्यानंतर तेथे अंगण झाडताना श्री वराह भगवंताचे केस गळून पडले होते. तेच केस नंतर नेहमी हिरवेगार असलेले दर्भ आणि लहाळे झाले. त्यांच्याद्वारा मुनींनी यज्ञात विघ्न उत्पन्न करणाऱ्या दैत्यांचा पराभव करून यज्ञ केले. त्यांच्याकडून भूमिरूप निवासस्थान प्राप्त झाले. त्या श्री यज्ञ भगवानासाठी महाराज मनूने याच ठिकाणी दर्भ आणि लहाळे यांचे आसन अंथरून यज्ञ केले.
होते. ज्या महिष्मती पुरीत मनु निवास करीत होता, तेथे जाऊन त्याने आध्यात्मिक, आधिदैविक व आधिभौतिक ताप नाहीसे करणाऱ्या राजभवनामध्ये प्रवेश केला. तेथे आपली पत्नी आणि संततीसह तो धर्म, अर्थ आणि मोक्षाला अनुसरून असणारे भोग भोगू लागला. तेथे प्रातःकाळी गंधर्व आपल्या पत्नीसह त्याचे गुणगान करीत. परंतु मनु मात्र त्यात आसक्त न होता प्रेमपूर्ण हृदयाने श्रीहरीच्या कथा ऐकत असे. मनु आपल्या इच्छेनुसार भोग निर्माण करण्यात कुशल असूनही मननशील आणि भगवत्परायण असलेल्या त्याला भोग जराही विचलित करू शकत नव्हते. भगवान विष्णूच्या कथेचे श्रवण, ध्यान, रचना आणि निरूपण करीत राहिल्याकारणाने त्याचे मन्वंतर व्यतीत होत असण्याचे क्षण कधीच वाया जात नव्हते. अशा प्रकारे आपल्या जागृती आदी तीन अवस्था आणि तीन गुणांचा पराभव करून त्याने भगवान वासुदेवाच्या कथाप्रसंगामध्ये आपल्या मन्वंतराची एकाहत्तर चतुर्युगे घालविली. व्यासपुत्र विदुरा, जो पुरुष श्रीहरीच्या आश्रयाने राहतो त्याला शारीरिक, मानसिक, दैविक, मानवी आणि भौतिक दुःखे कशी त्रास देणार? मनु नेहमी सर्व प्राण्यांचे हित करणारा व्यग्र असे मुनींनी विचारल्यानंतर त्याने माणसाच्या वर्णाश्रमाचे अनेक प्रकारचे कल्याणकारक धर्म वर्णन केले आहेत. ते मनुस्मृती म्हणून आजही उपलब्ध आहेत. जगातील सर्वप्रथम सम्राट महाराज मनूच्या वर्णन करण्यास योग्य अशा अद्भुत चरित्राचे मी वर्णन केले. आता त्याच्या कन्येचा प्रभाव ऐक. अध्याय बाविसावा समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.